लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव अर्थात लोकसभा निवडणूक. निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानाची सर्वत्र धामधूम पाहायला मिळाली आणि सर्वच ठिकाणी मतदान नंतरच्या विजय आणि पराभव याच्या गप्पा देखील रंगतायत. पण या सर्वांमध्ये मराठवाड्यातील अनेक गावांमध्ये मात्र दुष्काळ आणि पाण्याची चर्चा होती. किमान आता नव्या खासदारांनी तरी पाण्याचा प्रश्न मिटवावा अशी अपेक्षा ही गावं करतायत.
Osmanabad जिल्ह्यातील म्हस्सा खांदेश्वरी गावातलं हे चित्र. पाण्यासाठी रात्रपाळी करून दमलेले डोळे, पण तरीही लोकशाही बळकट करण्यासाठी आणि घटनेनं दिलेला मतदानाचा बहुमोल हक्क बजावण्यासाठी सारे गावकरी मतदानासाठी सरसावले. गेल्या कित्येक वर्षांपासून मराठवाड्यातील अनेक गावात हे असं जीणं जगायला मिळतं. दिवसभर जगण्याची धडपड तर रात्री पाणी मिळवण्याची धडपड. पावसाचे चार महिने आणि त्यापुढील तीन महिने सोडले तर मराठवाड्यातील लोकांवर हेच जीणं लादलं गेलं. त्यामुळे आता तरी हे बदलावं अशी गावकऱ्यांची अपेक्षा आहे.
एक काळ असा होता की जवळजवळ गावापासून दोन दोन किलोमीटरला म, घागरी घेऊन जायच्या. मला वाटतं एक दोन तीन वर्षाखाली तर अक्षरशः एक लहान मुलगी तिथं विहिरीमध्ये पडली या साईडला. म्हणजे इतकी भीषण अवस्था आमच्या गावची पाण्याची की पन्नास वर्षाचा कालावधीमध्ये गेलाय. जी काही अपेक्षित आपल्याला वाटतं की जी सगळ्यात मोठी अ, योजना कुठली असली पाहिजे, रस्ता, लाईट असेल किंवा पाणी असेल, या सगळ्या गोष्टीपासून आमचं गाव त्यावेळेसपासून वंचित आहे. आणि सगळ्यात दुसरी गोष्ट अशी आहे की अपेक्षित फंड ज्याला म्हणायचं ह्या काही महत्वाच्या बाबीसाठी मी असं म्हणेन की सगळ्यात एक नंबरची बाजू दिली पाहिजे आपल्याला पाणी पुरवठ्याला.
निसर्ग, राज्यकर्ते साऱ्यांबद्दलच राग आहे, पण त्याच्या कित्येक पटीनं लोकशाही व्यवस्थेवर विश्वास आहे. त्यामुळं आता तरी आपल्या पाण्याचा प्रश्न सुटेल अशी या गावकऱ्यांना आशा आहे. निवडून येणाऱ्या खासदाराकडनं दुष्काळ आणि पाणी टंचाईनं त्रस्त असलेल्या या गावकऱ्यांना अनेक अपेक्षा आहेत.
आमची फक्त एवढी येणार नवीन खा येणाऱ्या खासदाराकडून अपेक्षा की आपल्या गावाला कायमस्वरूपी नवीन पाणी पुरवठा योजून गाव पूर्ण पाणीदार झालेलं पाहिजे. एवढीच एक नवीन खासदाराकडून आमची अपेक्षा आहे.
जरी टँकर येत असतील तर ते पाणी पिण्यालायक नाही. त्यामुळं आज देखील आमच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही. त्यामुळं येणाऱ्या खासदारांना आम्ही आम्ही नम्र विनंती करणार आहेत की तुम्ही आज तरी जागे होणार आहेत का? गेली पंधरा वर्षापासून आम्ही तुमच्याकडे पाण्यासाठी हेलपाटे मारलेत, त्याचा पाठपुरावा केला, तरी देखील तुम्ही आम्हाला न्याय मिळवून दिलेला नाही.
मराठवाड्यातली परिस्थिती आहे, साधारण तीन वाजलेले आहेत, रात्रीचे तीन वाजलेले आहेत, पण रात्री तीन वाजता देखील ही जी परिस्थिती.
टीव्ही नाईननं या गावातील पाणी प्रश्न प्रशासनासमोर मांडला. मध्यरात्री दोन वाजता पाण्यासाठी चालणारी धडपड दाखवली.
याची दखल घेतली जात असल्यानं गावकऱ्यांनी टीव्ही नाईनचे आभार मानले.
चांगल्या प्रकारे टी व्ही नाईननं दखल घेतलेली आहे. ही ही फक्त दखल अधिकाऱ्यांना घ्यावी आणि आमच्या गावाचा हा पाणी प्रश्न जे आहे, पिढ्यानुपिढ्या जे हा पा-, पाणी प्रश्न आहे हा कायमस्वरूपी सुटला पाहिजे.
निवडणुकीची धामधूम संपल्यानं आता नेते आणि कार्यकर्ते निश्चिंत झाले. त्यामुळे आता ते निवांत झोपतीलही. पण मस्सा खांदेश्वरी सारख्या अनेक गावातील असंख्य गावकऱ्यांच्या पाण्यासाठीचा संघर्ष मात्र सुरूच आहे. त्यामुळे आता निवडून येणाऱ्या खासदारांना तरी त्यांच्या प्रश्नांना गांभीर्यानं घेण्याची गरज आहे, तरच या मतदारांचा नेत्यांवर आणि लोकशाही व्यवस्थेवर विश्वास राहील.
मस्सा खंडेश्वरी गावाला कमीत कमी सध्या तरी टँकरचाच पुरवठा होतोय, मात्र दिवसा हा पाणी पुरवठा व्हावा यासाठी टीव्ही नाईनची टीम सलग त्याचा पाठपुरावा करत राहील. सध्या तरी सरपंच असतील किंवा इतर गावातले नागरिक असतील समाधान व्यक्त केले, मात्र ज्या पद्धतीनं गावची परिस्थिती आपण बघितली होती ही परिस्थिती बदलण्यासाठी सततचा जो फॉलोअप घेणं अपेक्षित आहे ते आमच्या माध्यमातून घेण्यात येईल. विक्रांत राहुल झोरी, TV nine Marathi, Massa Khandeshwari.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.